घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता जानकीने छानपैकी सगळ्यांना बेस्ट ऑफ लक दिलेलं असतं आणि अवंतिकाला सुद्धा आता ती बेस्ट ऑफ लक देत आता इकडे आपण खेळण्यासाठी किंवा आपल्याला जो पदार्थ बनवायला दिलेला आहे तो बनवण्यासाठी जाते. ऐश्वर्यासुद्धा पदार्थ बनवायला येते. स्पर्धा फायनली चालू होते. स्पर्धेमध्ये सगळ्यांसाठी दिलेली असते ती म्हणजे मेथीची भाजी. म्हणजे मेथीचा आता जुडगा दिलेला असतो आणि या मेथीपासून तुम्ही जे काही बनवू शकता ते बनवा. आता ऐश्वर्याला मेथी म्हटल्यावरती त्या मेथीच्या भाजीशिवाय काही करतात किंवा मेथीची भाजी तरी कशी करतात याचं काहीच माहीत नसतं. आणि त्याच वेळेला इकडे आता सारंग डोक्याला हात लावतो. सारंग डोक्याला हात लावतो, अरे बापरे, पहिलीच कॉम्पिटिशन ही कुकिंगची आली, आता काही खरं नाही आहे. या ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे फेल होणार आहेत, काय करायचं खरंच कळत नाही आहे असं म्हणत इकडे आता सारंग डोक्याला हात लावतो. ज्या वेळेला सारंगने डोक्याला हात लावलेला असतो इकडे तोपर्यंत ऐश्वर्या कांदा कापायला लागते. कांदा कापून झाल्यावरती मग आता ती विचार करते काय टाकायचं फोडणीला, लसूण टाकायची, मिरची टाकायची, तिला काहीही गोष्टी माहिती नसतात. आणि त्याच वेळेला आता ऐश्वर्या लांबून लांबून सगळं करत असते. जानकी मात्र मेथीचा एकच काय, ती अनेक पदार्थ मेथीचे करू शकत असते. त्यामुळे एकदम प्रो असलेली जानकी छानपैकी या सगळ्यामध्ये आता जेवण करायला लागते. पण इकडे ऐश्वर्याने जो काही हे करून ठेवलेला असतो त्यामुळे पूर्णपणे अडकलेली आता इकडे असते जानकी. तिचं टेबल हलायला लागतं. टेबलाचा पायच कापून ठेवला जातो आणि टेबलाचा पाय कापून ठेवल्यामुळे मग मात्र जानकीला काहीच करता येत नसतं. ती पूर्णपणे गडबडलेली असते आणि आता ती ऋषिकेशकडे पाहायला लागते. ऋषिकेशसुद्धा हे सगळं पाहतो आणि त्याच वेळेला ऋषिकेश विचार करतो, नाही काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता म्हणजे मला हे करायलाच पाहिजे. मग काय, ऋषिकेश जानकीच्या टेबलाचा तुटलेला पाय गच्चपणे धरून ठेवतो आणि जानकीला सांगतो, तू कर, तुला जे काही जेवण करायचं आहे ते जेवण तू कर. असं म्हटल्यावरती आता ऋषिकेशने एका हाताने पूर्णपणे ते टेबल धरून आता जानकी जेवण करते आणि ऐश्वर्याची टाय टाय फीस होते. ऐश्वर्याचा पूर्णपणे प्लॅन फसलेला असतो आणि त्यामुळे ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता अडकते आणि त्यानंतर मग ऐश्वर्याला काहीच करता येत नसतं. जानकीचं पूर्णपणे मेथीचं प्रिपरेशन रेडी होतं आणि इकडे ऐश्वर्या बघतच बसते. किती संकटांना सामना करायची वेळ आली तरीसुद्धा ही जानकी आणि ऋषिकेश जोपर्यंत एकत्र येत आहेत तोपर्यंत या सगळ्यामध्ये कधीही कधीही आता काहीही झालं तरी आपण त्यांना हरवू शकत नाही हे तिला समजतं. जानकीचा स्वयंपाक पूर्ण आणि अंशुमन विचारे आता डिक्लेअर करायला लागतात की पहिली स्पर्धा आपली झालेली आहे. ऐश्वर्या सांगते, सारंग बघा हा, मी जिंकणार हा ही स्पर्धा, काही काळजी करू नका, ही स्पर्धा मी जिंकल्याशिवाय मी गप्पच बसणार नाही आहे, काहीही झालं तरीसुद्धा ही स्पर्धा मीच जिंकणार, असं म्हणत ती आता सारंगला सांगत असते. सारंग म्हणतो, नक्की ना, तुम्ही केलेत तरी काय? यावरती ऐश्वर्या म्हणते, मेथीची पातळ भाजी केली. सारंगलाच कळत नाही आता मेथीची पातळ भाजी कोण खाणार. तोपर्यंत अंशुमन आता विचारत असतो की इकडे सगळ्यांनी जेवण बनवलेलं आहे, पण एका नंबरने इतकं सुंदर जेवण बनवले ना की त्या मेथीचे इतके पदार्थ असतात हे सुद्धा आम्हाला माहीत नव्हतं. हे आम्हाला कळण्यासाठी इतके दिवस गेले. खरंच आहे आणि आमच्या सगळ्या जजना ते मेथीचे पदार्थ खूप आवडलेले आहेत. पण ही जी काही जीत आहे ना ही आम्ही सध्या तरी गुलदस्त्यात ठेवतोय, कारण जर आत्ता हे जीत हे केली तर ना स्पर्धक डिमोटिवेट होतील आणि त्यांना पुढच्या स्पर्धेसाठी आता हुरूप मिळणार नाही. त्यामुळे जे काही आहे ना ते सगळं आता आपण नंतरच्या फेरीमध्ये एकदाच डिक्लेअर करणार आहोत. आत्ता पुढची स्पर्धा होणार आहे ती म्हणजे दोन आता पुरुषांच्यामध्ये. आता दोन पुरुषांच्यामध्ये गेम जो काही होणार तो रस्सीखेचचा गेम असणार आहे. त्यामध्ये जोडी जोडीमध्ये स्पर्धा रंगेल आणि म्हणजे आता 6 जोड्या आहेत, 6पैकी 2 2 2 अशा 2 2 2 जोड्यांच्या रस्सीखेच होईल. 2 2 जोड्यांची रस्सीखेच झाल्यानंतर मग आता या सगळ्यामध्ये त्या 3 विजेते आपल्याला मिळतील. 3 विजेते मिळाल्यानंतर मग त्या तिघांच्यामध्ये स्पर्धा होईल आणि मग रँडमली जो कोणी विजेता असेल तो जिंकेल. असं म्हटल्यावरती अंशुमन विचारे आता सांगायला लागतो की चला आपण कॉम्पिटिशन सुरू करूया. एक एक करत कॉम्पिटिशन सुरू. आता 6पैकी 3 जोड्या सिलेक्ट होतात आणि त्या 3 जोड्यांपैकी नंतर सारंग आणि आता इकडे सारंग आणि ऋषिकेश या दोघांच्यामध्ये स्पर्धा येते. मग आता दोघांच्यामध्ये स्पर्धा आल्यावरती दोघंजणं आमने सामने येतात. तोपर्यंत आता ऐश्वर्या सांगायला लागते, सारंग काहीही झालं ना तरी आत्ता ही स्पर्धा तुम्हीच जिंकायला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का, त्यांनी जरी नाव सांगितलं नसलं तरीसुद्धा मला माहिती आहे ना, मला माहिती आहे की या स्पर्धेमध्ये मीच जिंकलेली आहे. तुम्ही कोणतीही काळजी करू नका आणि तुम्हीसुद्धा ही स्पर्धा जिंका. 2 राऊंड आपण जिंकल्यावरती मग काय, मग आपल्याला बघायलाच नको. असं म्हटल्यावरती मग आता सारंग म्हणतो, हो हो, तुम्हाला कॉन्फिडन्स आहे ना की तुम्ही ही स्पर्धा जिंकणार, मग मलासुद्धा फुल कॉन्फिडन्स आहे, असं म्हणत सारंग मोठ्या टेचात जातो. त्यावरती आता इकडे सांगायला लागते जानकी, हे बघा मला माहिती आहे तुम्ही कुस्तीमध्ये एकदम पट्टू आहात आणि तुम्ही ही स्पर्धा 100% जिंकणारच, पण म्हणून आपल्या नात्यांना या सगळ्यामध्ये उगाचच तडा जाईल असं तुम्ही कोणतंही कृत्य आता करू नका.
नात्यांना या बाबतीमध्ये कोणताही खेळ होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी, काळजी करू नकोस, मी या सगळ्यामध्ये काही आता हे. आता मग एकच जल्लोषामध्ये सगळेजण आरडाओरडा करायला लागतात आणि यामध्ये सारंग आणि ऋषिकेश हे दोघंजणं आमने सामने येतात. सारंग आणि ऋषिकेश या दोघांना आता समोरासमोर आणलं जातं आणि रस्सीखेचची स्पर्धा सुरू होते. दोघंजणं ज्या वेळेला समोरासमोर येतात, सारंग मोठ्या टेचात असतो, पण या सगळ्यामध्ये त्याला माहीत नसतं की काहीही झालं तरीसुद्धा हा कुस्तीपट्टू आहे आणि आपण याच्यातून हरणारच. पण तरीसुद्धा ओव्हर कॉन्फिडन्स असलेला सारंग या सगळ्यामध्ये समोर येतो आणि आता कुस्ती खेळायला लागतो. त्यावेळेला आता रस्सीखेच सुरू होते. दोन रस्सीची दोन टोकं एकमेकांकडे असतात आणि सारंग पूर्णपणे जोर लावतो. ज्या वेळेला सारंग जोर लावतो त्यावेळेला सारंगचा तोल जातो. तोल जाता जाता आता इकडे सारंग तोंडावरती आपटणार, कारण तो ऋषिकेशला खेचण्याचा प्रयत्न करत असतो. पण या सगळ्यामध्ये ऋषिकेशला खेचता खेचता सारंगचा तोंडावरती आपटतो आणि सारंगचं थोबाड फुटणार. पण तितक्यात ऋषिकेश सारंगची असलेली दोरी आता सैल करतो. दोरी सैल करतो आणि सारंग जो काही खाली पडणार असतो त्या सारंगला वाचवण्यासाठी आता इकडे ऋषिकेश त्याला या सगळ्यामध्ये आता पडण्यापासून वाचवतो. पण सारंग तोंडावरती आपटतो आणि जो काही पूर्ण पडणार असतो तो थोडासाच पडतो. त्यानंतर आता इकडे जानकीसुद्धा येते. जानकी येते आणि सारंग भाऊजी, तुम्हाला खूप लागलं नाही ना? सगळेजण तिकडे सारंगला बघायला येतात. सारंगला बघायला आल्यावरती मग काय, सगळेजण सारंगची विचारपूस करायला लागतात. हे सगळं चालू असताना मग आता जानकी सारंगच्या जवळ येते. भाऊजी, भाऊजी, लागलं नाही ना? सारंग म्हणतो नाही. ऋषिकेश म्हणतो, काळजी करू नकोस, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी माझ्या ह्याच्यानीच खेळणार, मी कोणत्याही प्रकारे या सगळ्यामध्ये आता हे करणार नाही आहे. असं म्हणत इकडे आता सारंगबद्दल ऋषिकेश आश्वासन. आता ऋषिकेशने सारंगचा जीव वाचवलेला असतो. सारंग विचार करायला लागतो, खरंच दादा या सगळ्यामध्ये जे काही करतोय ना, मी खरंच चुकतोय का? मी त्याला चुकीचा समज करून घेतलाय का? मला खरंच कळत नाहीये की हे सगळं कसं घडतंय, काय घडतंय. आणि आता दादाने मला वाचवलं. हे करताना तो कॉम्पिटिशन हरण्याची पण शक्यता आहे, पण त्यांनी तो विचार केला नाही. मी या सगळ्यामध्ये हे करू शकलो असतो का? नाही नाही, मला नाही वाटत की मी हे करू शकेन. मी खरंच खूप चुकीचं आहे आणि दादाला सुद्धा या सगळ्यामध्ये मी खूप चुकीचं समजलेलं आहे. तोपर्यंत आता इकडे ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या सांगते, हे बघा सारंग, तुम्ही चूक बरोबर हा विचार करू नका, जिंकण्याच्या दृष्टीने विचार करा. काहीही झालं तरी आपल्याला ही स्पर्धा जिंकायची आहे यांच्या नाकावरती टिचून, आणि त्यामुळे त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारची हयगय करू नका. काहीही झालं तरीसुद्धा तुमच्याकडून ही स्पर्धा हारली नाही गेली पाहिजे. आणि जानकी ऋषिकेशला सांगते, ऋषिकेश, तुम्ही जरी ही स्पर्धा हरलात तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आज तुम्ही जे काही केलंयत ना त्यामुळे तुम्ही जिंकलेले आहेत. तुम्ही सगळं जिंकलेत. खरं सांगू तर ही स्पर्धा आपण ऑलरेडी जिंकलेली आहे. पण पण या सगळ्यामध्ये ज्यांनी कुणी पाय कापलाय ना टेबलाचा, ते सगळं तुम्हाला आयोजकांच्या नजरेमध्ये आणून द्यायला पाहिजे. मग ऋषिकेश आयोजकांची भेट घेतो. ऋषिकेश आयोजकांच्या समोर तो प्रश्न मांडतो आणि आयोजकांना सांगतो, ज्यांनी कुणी हे करण्याचा जो काही प्रयत्न केलाय ना, मला असं वाटतंय की तुम्ही या सगळ्याची चौकशी करायची. आयोजक म्हणतात, काळजीच करू नका, ज्याच्या कोणावरती अन्याय झालाय त्याचा शोध तर घेतला जाणारच आहे. पण पण या सगळ्यामध्ये आपल्याकडे CCTV कॅमेरे आहेत, ज्यांनी कुणी हे सगळं केलंय ते सगळं उघडकीला येणार. CCTV कॅमेरे म्हटल्यावरती ऐश्वर्या गडबडते. ऋषिकेश सांगतो, तुम्ही लवकरात लवकर या सगळ्याचा जो काही सोक्षमोक्ष लावायचा असेल तो लावा, कारण कारण या सगळ्यामध्ये मला आता माझ्या बायकोच्या जीवाशी खेळ नको आहे. आज जर का तेल उडालं असतं, आज काही झालं असतं तर? यावरती अंशुमन विचारे सांगायला लागतात, नाही नाही, आमच्या कोणत्याही स्पर्धकाच्या बाबतीत आता असा अन्याय अत्याचार होऊ देण्याच्या आम्ही याच्यात नाही आहोत. काहीही झालं तरीसुद्धा हे आम्ही होऊ देणार नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्या गडबडते आणि ऐश्वर्या आयोजकांना सांगायला येत, हे बघा, जे काही CCTV footage वगैरे बघायचे ते नंतर बघा, पहिले तुम्ही विनेर डिक्लेअर करा, कारण आत्तासुद्धा माझाच नवरा जिंकलेला आहे. यांनी का केलं, यांनी रशी का सोडली आणि ते या सगळ्यामध्ये का अडकले ते काही महत्त्वाचं नाही आहे, पण माझा नवरा जिंकलाय. यावरती आयोजक सांगतात, आत्ताच्या स्पर्धेमध्ये जर कुणी जिंकलंय ना तर ती आहे माणुसकी, माणुसकी जिंकलेली आहे. काहीही झालं तरी म्हणजे ऋषिकेश रणदिवे हे सगळं सोडून यामध्ये आता आपल्याला वाचवू शकत होते किंवा आपल्याला या सगळ्यामध्ये जिंकू शकत होते, पण त्यांनी तिथे असलेल्या मोठ्या लोखंडी रॉडवरती सारंग रणदिवे यांचं डोकं पडण्यापासून त्यांना वाचवलं आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता ऋषिकेश रणदिवे हे माणुसकीच्या नात्याने जिंकलेले आहेत. आता निर्णय मी तुमच्यावरती सोपवतो, या सगळ्यामध्ये जिंकलंय कोण हे तुम्ही सांगायचं आहे. ऋषिकेश रणदिवे हे माणुसकीच्या नात्याने जिंकले असले तरी तुम्ही म्हटलात की सारंग रणदिवे यांना हे द्यायचा तरी आम्ही द्यायला तयार आहोत. असं म्हटल्यावरती आता सगळे ओरडायला लागतात, ऋषिकेश रणदिवे, ऋषिकेश रणदिवे, ऋषिकेश रणदिवे. मग काय, मग आता सगळेजण ऋषिकेशच्या नावाने स्पर्धकसुद्धा आणि आजूबाजूची लोकंसुद्धा ऋषिकेश रणदिवे या नावाने ओरडायला लागतात आणि त्यामुळे त्यामुळे मग आता सगळ्या गोष्टी क्लिअर होतात आणि या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आता ऋषिकेश आणि जानकी या दोघांची जीत झालेली असते. इकडे सगळ्यांच्या मते ऋषिकेश जिंकलेला असतो आणि त्यानंतर या सगळ्यामध्ये जे काही करायचं आहे ते आता आयोजकांचा निर्णय असतो, मेथीच्या भाजीचा निर्णय द्यायचा. ऐश्वर्या कॉन्फिडन्स असते, एक राऊंड जरी त्यांनी जिंकला असला तरी दुसरा राऊंड आपण जिंकू. पण आयोजक ज्या वेळेला घोषणा करतात त्यावेळेला जिंकलेली असते जानकी. घसघशीत पॉईंटने जानकी जिंकून आता या स्पर्धेमध्ये अव्वल आलेली आहे. माणुसकीच्या नात्याने जिंकून ऋषिकेश अव्वल आलेला आहे. या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे ऐश्वर्या आणि सारंग यांची हार झालेली आहे. ही सगळी हार ऐश्वर्या आणि सारंग कशी पचवणार आणि CCTV footage पाहिल्यावरती ऐश्वर्याचं खरं रूप कसं समोर येणार, पाहणं रंजक ठरणार.